तर बघा, आता आपण या लेक्चरमध्ये समित्या आणि आयोग हे बघणार आहोत. ओके, समित्या आणि आयोग ह्या लेक्चरमध्ये आपण बघणार आहोत. बघा, तर <clears throat> पहिली समिती आहे प्रवीण गेडाम समिती. प्रवीण गेडाम समिती कशा संबंधित आहे बघा. प्रवीण गेडाम समिती जी आहे ती महाराष्ट्र राज्याच्या महसूल विभागाने नवे वाळू धोरण तयार करण्यासाठी नाशिकचे विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम यांचे अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली आहे. म्हणजे कशा संबंधित विचारतील, कसं विचारतात प्रश्न की महाराष्ट्र राज्याच्या नवे वाळू धोरण तयार करण्यासाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली ते विचारतील, तर प्रवीण गेडाम यांच्या अध्यक्षतेखाली. दुसरी बघा, आरोग्य विम्यावरील GSTत कपात करण्यासाठी मंत्रिमंडळाची स्थापना करण्याचा निर्णय GST परिषदेत 9 सप्टेंबर 2024 रोजी घेण्यात आला. मंत्रिमंडळाच्या अध्यक्षपदी बिहारचे कोण होते रे? सम्राट चौधरी होते. म्हणजे GSTच्या मंत्रिगटाची स्थापना सम्राट चौधरी यांच्या अध्यक्षतेखाली झालेली आहे. ओके, त्यानंतर न्यायमूर्ती संदीप शिंदे समिती. संदीप शिंदे समिती कायसाठी आहे रे? संदीप शिंदे समिती ही मराठा कुणबी कुणबी मराठा आरक्षणासंदर्भात स्थापन करण्यात आलेल्या माजी न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या समितीचा दुसरा आणि तिसरा अहवाल 30 सप्टेंबर 2024 रोजी राज्य मंत्रिमंडळ बैठकीत काय करण्यात आला, मांडण्यात आला. हा अहवाल राज्य सरकारने स्वीकारलेला आहे जवळपास. ओके, बघा, पुणे शहरातील <clears throat> Sandeep Shinde समिती अजून एका गोष्टीसाठी आहे. पुणे शहरातील रुबी हॉल रुग्णालयातील मूत्रपिंड प्रत्यारोपण रॅकेट प्रकरणाची चौकशी करण्यासाठी नेमलेल्या चौकशी करे समितीच्या अध्यक्षपदी देखील कोण आहेत? <clears throat> उच्च न्यायालयाचे सेवानिवृत्त न्यायाधीश संदीप के शिंदे यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. ओके, आणि न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीच कार्य मराठा कुणबी कुणबी मराठा आरक्षणासंदर्भात देखील सहकार्य शिंदे समितीच स्थापन करण्यात आली होती. आता पवन <clears throat> कार्य धिंगरा समिती, पवन धिंगरा समिती कायबद्दल आहे? सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकोट किल्ल्यात छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळलेल्या दुर्घटनेची चौकशी करण्यासाठी नौदल अधिकारी कमांडर <clears throat> पवन धिंगरा यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन केली आहे. माहिती आहे तुम्हाला, <clears throat> त्याबद्दल समितीची स्थापन करण्यात आली, ती पवन धिंगरा समिती आहे. संदीप शिंदे समिती कायबद्दल? पुणे शहरातील रुबी हॉल रुग्णालयातील मूत्रपिंड प्रत्यारोपण रॉकेट प्रकरणाची चौकशी करण्यासाठी, तसेच प्रकारे संदीप शिंदे समिती ही मराठा कुणबी कुणबी मराठा आरक्षणासंदर्भात स्थापन करण्यात आलेली आहे. त्यानंतर नेक्स्ट हेमा <clears throat> करे न्यायमूर्ती के हेमा समिती. न्यायमूर्ती के हेमा समिती जी आहे ती 19 ऑगस्ट 2024 रोजी मल्याळम फिल्म इंडस्ट्रीबाबत न्यायमूर्ती के एम हेमा समितीचा अहवाल प्रसिद्ध झाला. यात मल्याळम फिल्म इंडस्ट्रीमध्ये लैंगिक शोषण, लिंगभेद, महिलांशी अमानुष वागणूक असल्याच्या चिंताजनक घटना घडल्या.
केरळ सरकारनं 2017मध्ये समितीची स्थापना करण्यात आली होती, म्हणजे 2017मध्ये स्थापन करण्यात आली होती एक समिती. ओके, आणि या समितीने मात्र काय केलेले आहे, आपला अहवाल आत्ता 19 ऑगस्ट 2024 रोजी प्रसिद्ध केला आहे. कशा संबंधित आहे हा? मल्याळम फिल्म इंडस्ट्रीमध्ये झालेल्या लैंगिक शोषण आणि लिंगभेद आणि महिलांशी अमानुष वागणूक असल्याच्या चिंताजनक घटना उघड यामुळं झालेल्या आहेत. ओके, सुरेश प्रभू समिती कायबद्दल होती रे? माजी केंद्रीय मंत्री सुरेश प्रभू यांच्या अध्यक्षतेखाली 47 सदस्यीय समिती जी आहे भागधारकांशी सल्लामसलत करून राष्ट्रीय सहकार धोरणाचा मसुदा तयार केला. म्हणजेच राष्ट्रीय सहकार मसुदा तयार करण्यासाठी देखील कुठली सुरेश प्रभू समिती स्थापन केली होती. तुम्ही नॉर्मल लक्षात ठेवू शकता, सुरेश प्रभू समिती वगैरे. ओके, त्यानंतर बघा नेक्स्ट <clears throat> डॉक्टर मायकेल पात्रा समिती कशासाठी आहे रे? मायकेल पात्रा समिती, मायकेल पात्रा समिती आहे 12 ऑगस्ट 2024 रोजी भारतीय रिझर्व्ह बँकेने जागतिक पातळीवरील मानांकानुसार नियमितपणे सांख्यिकी गुणांकन करण्यासाठी डॉक्टर म्हणजे नियमित सांख्यिकी गुणांकन करण्यासाठी डॉक्टर मायकेल पात्रा यांच्या अध्यक्षतेखाली 10 सदस्यीय तज्ज्ञ समिती देखील स्थापन केलेली आहे. ओके, नेक्स्ट बघूया. बघा आता मनीष म्हैसकर समिती. मनीष म्हैसकर समिती कायसाठी आहे रे? राजकोट किल्ल्यात छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा नव्याने उभारण्यासाठी. आता नव्याने उभारण्यासाठी कोणती रे? मनीष म्हैसकर समिती. याच्या अगोदर आपण राजकोट किल्ल्याच्या बाबतीतच कुठली बघितलेली आहे तर पवन धिंगरा समिती ही पण बघितलेली आहे. पवन धिंगरा समिती कायसाठी? सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकोट किल्ल्यात छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळलेल्या दुर्घटनेची चौकशी करण्यासाठी करे नौदल अधिकारी कमांडर पवन धिंगरा यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली होती. आणि <clears throat> खरे ही मनीषा म्हैसकर समिती जी आहे ती राजकोट किल्ल्यात छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जो नव्यानं उभारण्यासाठी संकल्पना आणि कार्यपद्धती निश्चित करण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अप्पर सचिव मनीषा म्हैसकर, म्हणजे नव्यानं पुतळा उभारण्यासाठी मनीषा म्हैसकर आणि चौकशीसाठी <clears throat> पवन समिती वगैरे. ओके, तर ही लक्षात ठेवा तुम्ही. आणि बाकी बघा रवी गांधी समिती. रवी गांधी केंद्रीय गृह मंत्रालयाने 9 ऑगस्ट 2024 रोजी भारत बांगलादेश सीमेवरील सद्यस्थितीवर लक्ष ठेवण्यासाठी रवी गांधी म्हणजे कशासाठी आहे रे? भारत बांगलादेश सीमेवरल्या सद्यस्थितीवर लक्ष ठेवण्यासाठी. विचारतील भारत बांगलादेश सीमेवरील सद्यस्थितीवर लक्ष ठेवण्यासाठी कोणती समिती स्थापन करण्यात आली? रवी गांधी समिती स्थापन करण्यात आली. 5 सदस्यीय समिती स्थापन करण्यात आलेली आहे. नेक्स्ट बघा यू यू ललित समिती कायसाठी अरे? यू यू ललित समिती. यू यू ललित समिती ही खरे सर्वोच्च न्यायालयानं 8 जुलै 2024 रोजी भारताचे माजी सरन्यायाधीश यू यू ललित यांची पश्चिम बंगालमधील सरकारी विद्यापीठाच्या कुलगुरूंच्या नियुक्त्यावर देखरेख ठेवण्यासाठी शोध सह निवड समितीचे प्रमुख म्हणून नियुक्ती केली. म्हणजे कशासाठी आहे? तर पश्चिम बंगालमधील, बघा कशासाठी आहे इथून महत्त्वाचं आहे, पश्चिम बंगालमधील सरकारी विद्यापीठाच्या कुलगुरूंच्या नियुक्त्यावर देखरेख ठेवण्यासाठी. कुठली? ललित समिती, सरन्यायाधीश आहेत ते. ओके. आणि के राधाकृष्णन समिती कायसाठी आहे? बघा, राष्ट्रीय परीक्षा संस्थेमार्फत NTA स्पर्धा परीक्षा स्पर्धा परीक्षा पारदर्शक, सुरळीत आणि निपक्ष पार पाडण्यासाठी इस्रोचे माजी अध्यक्ष के राधाकृष्णन यांच्या अध्यक्षतेखाली उच्च करे कोण आहे ते? इस्रोचे माजी अध्यक्ष आहेत कोण? के राधाकृष्णन यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली. कशा संबंधित? तर राष्ट्रीय परीक्षा संस्थेमार्फत स्पर्धा परीक्षा पारदर्शक आणि सुरळीत निपक्ष पार पाडण्यासाठी ते स्थापन करण्यात आलेले आहेत. त्यानंतर सचिन पटवर्धन समिती कशासाठी आहे? सचिन पटवर्धन समिती महाराष्ट्र राज्य खाजगी विद्यापीठ अधिनियम 2023 नुसार राज्यातील खाजगी विद्यापीठाच्या तरतुदींचं नियमांचं पालन करण्यात येत आहेत की नाही ते तपासून पाहण्यासाठी समिती स्थापन करण्यात आलेली आहे. आलं लक्षात? बघा, महाराष्ट्र राज्य खाजगी विद्यापीठ अधिनियम 2023 नुसार राज्यातील खाजगी विद्यापीठांच्या तरतुदींचं नियमांचं पालन करण्यात येत आहे की नाही हे तपासून पाहण्यासाठी, म्हणजे खाजगी विद्यापीठाच्या तरतुदींचं नियमांचं पालन होते का नाही याचा अभ्यास करण्यासाठी सचिन पटवर्धन समिती स्थापन करण्यात आलेली आहे. नेक्स्ट नंतर बघा आता <clears throat> Rajiv Gauba समिती. भारत सरकारने केंद्रीय गृहसचिव राजीव गौबा यांच्या अध्यक्षतेखाली जी काय <clears throat> LGBTQ समुदायाच्या कल्याणासाठी एक समिती स्थापन केली. सुप्रियो चक्रवर्ती विरुद्ध युनियन ऑफ इंडिया प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाच्या सूचनेनुसार सरकारने ही समिती स्थापन केलेली आहे. त्यानंतर नेक्स्ट बघा, <clears throat> Kishore राजे निंबाळकर. किशोर राजे निंबाळकर, किशोर राजे निंबाळकर समिती कायसाठी? स्पर्धा परीक्षेतील पेपरफुटी व इतर गैरप्रकारांच्या अनुषंगाने उपाययोजना सुचवण्यासाठी राज्य शासनाने महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे माजी अध्यक्ष किशोर राजे निंबाळकर यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली आहे. माहिती आहे तुम्हाला की स्पर्धा परीक्षा क्षेत्रामध्ये काय बऱ्याच जे काय आता TCS IBPSचे जे काय मध्यंतरी पेपर झालेले आहेत त्यावर बरेच कार्य टीका झालेली आहे, कारण बऱ्याच पेपरमध्ये पेपरफुटीच्या बातम्या आपण पेपरमध्ये ऐकलेल्या आहेत. मग या पेपरफुटी आणि इतर गैरप्रकारच्या म्हणजे स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्रातील गैरप्रकाराच्या अनुषंगानं उपाययोजना सुचवण्यासाठी MPSCचे माजी अध्यक्ष किशोर राजे निंबाळकर यांच्या अध्यक्षतेखाली डिसेंबर 2023मध्ये समिती स्थापन करण्यात आलेली आहे. त्यानंतर बघा DY Chandrachud समिती जी आहे, DY Chandrachud समिती लुप्तप्राय माळठोक पक्ष्यांचं संवर्धन आणि संरक्षण करण्यासाठी देशाच्या आंतरराष्ट्रीय वचनबद्धतेमध्ये समतोल राखण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाने 21 मार्च 2024 रोजी एक तज्ज्ञ समिती स्थापन केली. कायसाठी? लुप्तप्राय माळठोक करे ग्रेट इंडियन बस्टर्ड पक्ष्यांचं संवर्धन आणि संरक्षण करण्यासाठी. विचारतील की बाबा काय माळठोक पक्ष्यांच्या संवर्धन आणि संरक्षणासाठी कोणती समिती स्थापन केली? DY Chandrachud समिती स्थापन केली, हे लक्षात ठेवा. त्यानंतर डॉक्टर पल्लवी साबळे समिती. डॉक्टर पल्लवी साबळे समिती जी आहे ती पुण्यातील ससून रुग्णालयातील डॉक्टरांनी कल्याणीनगर अपघातातील अल्पवयीन आरोपीच्या <clears throat> करे रक्त नमुन्यामध्ये फेरफार केल्याच्या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी. माहिती आहे तुम्हाला अग्रवाल प्रकरण जे आहे पुण्यातील, खरे ते गाडीने उडवलं होतं, बरोबर ना. पुण्यातील ससून रुग्णालयातील डॉक्टरांनी कल्याणीनगर अपघातातील अल्पवयीन आरोपीच्या रक्ताचे नमुन्याचे फेरफार केल्याच्या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी वैद्यकीय शिक्षण विभागाने जे जे वैद्यकीय महाविद्यालयाच्या अधिष्ठाता डॉक्टर पल्लवी सापळे ओके यांच्या अध्यक्षतेखाली त्रिसदस्यीय समिती स्थापन केली. कायसाठी केली लक्षात ठेवा की जे पुण्यामध्ये जो काय कार अपघात झालेला आहे, ओके, त्या अपघात घडून आणलाय समजा कल्याणीनगर भागामध्ये, मग त्याची जो काय त्या अल्पवयीन आरोपीचा रक्तनमुन्यामध्ये जे काय फेरफार करण्यात आले कुठल्या ससून रुग्णालयामध्ये, त्याची चौकशी करण्यासाठी मग जे जे वैद्यकीय महाविद्यालयाच्या अधिष्ठाता डॉक्टर पल्लवी सापळे यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आलेली आहे. नेक्स्ट बघा, विजय राघवन समिती. विजय राघवन समिती कायसाठी? अरे संरक्षण संशोधन आणि विकास संघटनेच्या म्हणजे DRDOच्या कामकाजाचा आढावा घेण्यासाठी. अरे मग कशासाठी आहे? DRDOच्या कामाचा आढावा घेण्यासाठी कुठली समिती स्थापन केली विचारतील, विजय राघवन समिती. अरे विजय राघवन पॅनलची स्थापना केली होती. या समितीने जानेवारी 2024मध्ये आपला अहवाल सादर केला आहे. स्थापना 2023मध्ये केलं होतं. समितीने पंतप्रधानांच्या अध्यक्षतेखालील संरक्षण तंत्रज्ञान परिषद डिफेन्स टेक्नॉलॉजी काउन्सिल स्थापन करण्याची शिफारस केली. कारण डिफेन्स टेक्नॉलॉजी काउन्सिल स्थापन करण्याची देखील या समितीनं शिफारस केलेली आहे. मग विजय राघवन समिती काय बदलाय लक्षात ठेवाल, DRDOच्या कामाचा आढावा घेण्यासाठी सरकारनं 2023मध्ये स्थापन केले, 23मध्ये स्थापन आणि जानेवारी 24मध्ये अहवाल दिलेला आहे, हे लक्षात ठेवा. ओके, नेक्स्ट TV Somanathan समिती कायसाठी? अरे TV Somanathan समिती आर्थिक स्थिरता आणि विकास परिषदेने एक समान नो your customer KYC जे आहे निकष आणण्याच्या प्रस्तावावर चर्चा केल्यानंतर केंद्र सरकारनं या विषयावर आपल्या शिफारशी करण्यासाठी एक तज्ज्ञ समिती स्थापन केलेली आहे. म्हणजे आर्थिक स्थिरता आणि विकास परिषदेने एक समान नो your customer म्हणजे KYC निकष आणण्याच्या प्रस्तावावर चर्चा केल्यानंतर, म्हणजे KYC संबंधित म्हणला तरी चालेल, तर कुठली रे TV Somanathan समिती स्थापन करण्यात आलेली आहे. त्यानंतर सुधाकर शिंदे समिती धनगर समाजाला अनुसूचित जमातीमध्ये समावेश करून आरक्षण द्यायचं या मागणीच्या अनुषंगाने राज्य सरकारनं मुंबई महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त सुधाकर शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली समिती, म्हणजे धनगर रिझर्वेशनसाठी, धनगर समाजाच्या आरक्षणासाठी सुधाकर शिंदे समिती स्थापन करण्यात आलेली आहे. अजय लांबा आयोग कायसाठी? अरे मणिपूरमधील वांशिक हिंसाचाराची चौकशी करण्यासाठी. हे विचारू शकतात बघा, विचारण्यासारखं आहे की मणिपूरमधील वांशिक हिंसाचाराची, कारण तो खूप मुद्दा त्यावेळेस गाजला होता, विरोधकांनी काही खूप उचलून धरला होता, त्यामुळं हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. मणिपूरमधील वांशिक हिंसाचाराची चौकशी करण्यासाठी अजय लांबा आयोग स्थापन केला आहे जून 2023मध्ये, हे लक्षात ठेवा. Okay, next नंतर अभय मनोहर सप्रे समिती, अरे अभय मनोहर सप्रे समिती कायसाठी? अरे अदानी समूह आणि American short seller company Hindenburg यांच्यातील वादावर ही 5 सदस्यीय तज्ज्ञ समिती स्थापन केली होती. जो काय मध्यंतरी त्यांच्याशी काय रिलेशन आहे याच्याबद्दल चौकशी करण्यासाठी ही समिती स्थापन केली. आर नारायण स्वामी समिती जी आहे भविष्यात अनुत्पादक कर्जासाठी म्हणजे नॉन परफॉर्मिंग असेट जे आहे, म्हणजे बँकांचं नॉन परफॉर्मिंग असेट जे आहे कोणत्या प्रकारची व्यवस्था करावी, म्हणजे त्या नॉन परफॉर्मिंग असेटसाठी कोणत्या प्रकारची व्यवस्था करावी याबाबत सूचना देण्यासाठी भारतीय रिझर्व्ह बँकेने ही समिती स्थापन केली. हेही महत्त्वाचे आहे, कारण RBIनं आर नारायण स्वामी समिती कायसाठी स्थापन केली लक्षात ठेवा, NPAच्या कार्य संबंधित समिती स्थापन केली लक्षात ठेवा, NPA non performing asset संबंधित. ओके, नेक्स्ट कार्य MC Pant समिती. MC Pant समिती कायसाठी अरे? राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखड्यासह शालेय अभ्यासक्रम, पाठ्यपुस्तके, अध्यापन साहित्य आणि शिक्षण संसाधने यांचे कार्य <clears throat> सुलेखन म्हणजे संरेखन करण्यासाठी राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषदेने 19 सदस्यीय समितीची स्थापना केलेली आहे. असो, एवढं काही असं महत्त्वाचे नाही. ठीक आहे, नेक्स्ट बघा, गीता मित्तल समिती काय मणिपूरमधील हिंसाचारानंतर पीडितांना मदत कार्य, यांचं पुनर्वसन, घरे, प्रार्थना स्थळांची पुनर्बांधणी आदी मुद्द्यावर मानवीय दृष्टिकोनातून विचार व्हावा यासाठी सर्वोच्च न्यायालयाने नियुक्त केलेल्या 3 महिला न्यायाधीशांच्या समितीने 21 ऑगस्ट 2023 रोजी सर्वोच्च न्यायालयात अहवाल सादर केला आहे. कुठलं कायसाठी आहे? मणिपूरमधील हिंसाचारानंतर, बघा हिंसाचारानंतर पीडितांना मदत कार्य, त्याचे पुनर्वसन, घरे, प्रार्थना स्थळांची पुनर्बांधणी आदी मुद्द्यावर मानवी दृष्टिकोनातून विचार व्हावा यासाठी, म्हणजे मणिपुरातील हिंसाचारानंतर त्याच्या उपाययोजना करण्यासाठी गीता मित्तल समिती स्थापन करण्यात आलेली आहे. नंतर जी रोहिणी आयोग. जी रोहिणी आयोग कायसाठी आहे रे? देशातील इतर मागासवर्गीयांच्या आरक्षणाचा लाभ त्यातील विविध उपजातींना मिळवून देण्यासाठी केंद्र आयोगाने 31 जुलै 2023 रोजी OBC उपवर्गीयाबाबतचा अहवाल राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडे सुपूर्द केला आहे. म्हणजे काय लक्षात ठेवाल, OBC आणि त्यांच्या उपघटक यांच्या रिलेटेड काहीतरी आहे बाबा, असं लक्षात ठेवलं तरी चालेल. देशातील इतर मागासवर्गीयांच्या आरक्षणाचा लाभ त्यातील विविध उपजातींना मिळवून देण्यासाठी, त्यासाठी आहे OBC आरक्षणाचा लाभ त्यातील विविध उपजातींना मिळवून देण्यासाठी, यासाठी काय हा जी रोहिणी आयोग स्थापन करण्यात आला आहे. TK Viswanathan समिती कायसाठी आहे रे? न्यायालयावरील भार कमी करण्याच्या उद्देशाने लवाद आणि सामंजस्य कायद्यातील सुधारणांची शिफारस करण्यासाठी, का रे न्यायालयावरील भार कमी म्हणजे ताण कमी करण्यासाठी, अरे लवाद व सामंजस्य कायद्यातील सुधारणांची शिफारस करण्यासाठी ही समिती स्थापन करण्यात आलेली आहे. दीपक केसरकर समिती, दीपक केसरकर माहिती आहे तुम्हाला कोण आहे ते, ओके. राज्यातील शालेय शिक्षणामध्ये राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या अंमलबजावणीसाठी राज्य शासनाच्या वतीने सुकाणू समितीची स्थापना करण्यात आली. नवीन शैक्षणिक धोरणांमध्ये पूर्वीच्या 10+2+3 माहिती आहे ना रे, 10वी 12वी आणि ग्रॅज्युएशन वगैरे, रचनेमध्ये बदल करून 5+3+3+4 याप्रमाणे रचनात्मक बदल केला आहे. कोणती समिती आहे मग? दीपक केसरकर समिती आहे. राज्यातील शालेय शिक्षणामध्ये राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या अंमलबजावणीसाठी राज्य शासनाच्या वतीनं सुकाणू समितीची स्थापना करण्यात आलेली आहे. आलं लक्षात? नेक्स्ट बघा आता नितीन करीर समिती. नितीन करीर समिती कायसाठी आहे? मुंबईतील खारघर येथे 16 एप्रिल 2023 रोजी महाराष्ट्र भूषण सोहळ्यादरम्यान उष्माघाताने 14 जणांचा मृत्यू झाला होता, माहिती आहे तुम्हाला. ओके, मग मोठ्या प्रमाणात टीका पण झाली होती त्या ठिकाणी. खारघर या ठिकाणी 16 एप्रिल 2023 रोजी महाराष्ट्र भूषण सोहळ्यादरम्यान उष्माघातानं 14 जणांचा मृत्यू झाला आहे. या दुर्घटनेच्या चौकशीसाठी राज्य सरकारनं एक सदस्य स्थापन केली, एक सदस्य समिती. कोणती? नितीन करीर यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली. खारघर येथे झालेल्या उष्माघातामुळे निधन झालेल्या 14 जणांच्या मृत्यूची चौकशी करण्यासाठी नितीन करीर समिती स्थापन केली. राजेश गोपाल समिती कायसाठी अरे? कुनो राष्ट्रीय उद्यानातील चित्ता प्रकल्पाचा आढावा, प्रगती परीक्षण करण्यासह मध्य प्रदेश वन विभाग आणि NTCAला चित्त्याबाबत सल्ला देण्यासाठी राज्यस्तरीय समितीची स्थापना करण्यात आली. म्हणजे कुनो राष्ट्रीय उद्यानातील चित्त्याबाबत आहे, लक्षात ठेवा. ओके, नेक्स्ट मेरी कोम समिती कायसाठी रे? भारतीय कुस्ती महासंघाचे अध्यक्ष ब्रिजभूषण शरण सिंह यांच्यावरील लैंगिक शोषणाच्या आरोपाची चौकशी करण्यासाठी. बरोबर, म्हणजे बरंच कार्य या ब्रिजभूषण याच्यावर बऱ्याच मोठ्या प्रमाणात कार्य टीका करण्यात आली होती. ओके, तर भारतीय कुस्ती महासंघाचे अध्यक्ष हे ब्रिजभूषण शरण सिंह हे होते. यांच्यावर कार्य लैंगिक शोषणाच्या आरोपाची चौकशी, म्हणजे आरोप होता, पण त्याची चौकशी करण्यासाठी भारतीय ऑलिम्पिक संघटनेचे 7 जणांची समिती स्थापन केली. ती जी काय भारतीय ऑलिम्पिक संघटनेनं मेरी कोम यांना या समितीचे अध्यक्ष बनवण्यात आलं. CI Isaac समिती विविध शालेय अभ्यासक्रमाच्या पाठ्यपुस्तकामध्ये इंडियाऐवजी भारत असे नाव वापरण्याची शिफारस राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषद म्हणजे NCERT सामाजिक शास्त्रासाठी स्थापन केलेल्या उच्चस्तरीय समितीने केली. म्हणजे लक्षात ठेवा, शालेय कार्य विविध शालेय अभ्यासक्रमाच्या पाठ्यपुस्तकामध्ये काय करायचं, जिथे इंडिया आहे त्या ठिकाणी भारत असं नाव वापरण्याची शिफारस कोणती समिती केली विचारू शकतात. हे तुम्हाला पॉलिटी अंतर्गत प्रश्न येऊ शकतो. ओके, मग मुद्दाम कार्य करतील की आपल्या कलम 1 कार्य उपकलम 1 मध्ये काय दिले रे, India that is a Bharat shall be a कार्य युनियन ऑफ स्टेट्स असं दिलेलं आहे. मग त्यामध्ये कार्य इंडिया म्हणजेच भारत होय असं आहे, पण त्यावर आता मात्र कार्य तर BJP गव्हर्नमेंटनं इंडियाऐवजी भारत असं नाव वापरण्याची शिफारस कार्य केलेली आहे आणि त्यासाठी समिती कोण स्थापन केलेली आहे, CI Isaac समिती. कशासाठी? विविध शालेय अभ्यासक्रमाच्या पाठ्यपुस्तकामध्ये इंडियाऐवजी भारत वापरण्याची शिफारस करण्यासाठी केलेला आहे. नेक्स्ट, मुरलीधर चांदेकर समिती. मुरलीधर चांदेकर समिती कायसाठी आहे बघा, दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र विद्यापीठाची आवश्यकता तपासून घेण्यासाठी. म्हणजे दिव्यांग विद्यार्थी जे आहेत त्यांना स्वतंत्र विद्यापीठ स्थापन केलं पाहिजे याची आवश्यकता काय आहे ते तपासून घेण्यासाठी माजी कुलगुरू मुरलीधर चांदेकर यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आली. कायसाठी आहे तेवढं लक्षात ठेवा.
याच्यावर काय विचारणार नाहीत, सॉरी. <clears throat> ठीक आहे. किशोर राजे निंबाळकर समिती पुन्हा आली. महाराष्ट्र लोकसेवा आयोग आणि इतर विभागातर्फे घेतल्या जाणाऱ्या परीक्षांचं कार्यपद्धतीचं पूर्णपणे संरक्षित करण्यासाठी आणि पेपर फुटीला आळा घालण्यासाठी, याच्या अगोदरच बघितलं आपण की पेपर फुटीला आळा घालण्यासाठी कार्य किशोर राजे निंबाळकर म्हणजे MPSCचे कार्य माजी अध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली कार्य समिती स्थापन करण्यात आलेली आहे. <clears throat> त्यानंतर नेक्स्ट, हां, 2022मध्ये आयोजित जी काही बघा हा प्रश्न बघा आता, 2022मध्ये आयोजित अखिल भारतीय राजभाषा परिषदेचे जे काय यजमान कोणते शहर होते सांगा बरं. याचा प्रश्न काय येईल? याचं उत्तर संयुक्त गट ब गट क सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2023ला विचारलेला आहे. आता 2024च्या परीक्षेसाठी आपण या गोष्टी बघतोय. ओके, 2024ची परीक्षा गट ब 2000 करे फेब्रुवारी 2025 रोजी आहे. गट क जे आहे तर ते मेमध्ये आहे, 4 मे वगैरे. ओके, 2025ला. तर या दोन्ही परीक्षेसाठी आपला हे जे आत्ता घेतोय आपण ते कार्य इम्पॉर्टंट आहे. तर अखिल भारतीय राजभाषा परिषदेचे यजमान कोणते शहर होते? आता याच्या रिलेटेड खरं तर हा प्रश्न आहे, ठीक आहे, टाकलाय त्यांनी तर आपण बघून घेऊया. ओके, ज्या DT sorry जे का ऑपरेटर आहे त्यांनी बघू. तर कार्य कोणतं आहे? सुरत हे कार्य शहर आहे, सुरत हे शहर आहे. नेक्स्ट बघा आता प्रश्न, 93व्या अखिल भारतीय संमेलनाचे 93व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष ज्येष्ठ साहित्यिक व विचारवंत फादर फ्रान्सिस दिब्रिटो यांच्या जीवनातील कार्य <clears throat> घटितांचा आज अखेरचा क्रम सुयोग्य क्रमाने व्यक्त करणारा अचूक पर्याय निवडा. आता हा प्रश्न 21मध्ये विचारलाय बघा. ॲक्च्युली असे प्रश्न जे आहेत ते येणं थोडंसं अवघड असते. याचं उत्तर काय दिलं त्यांनी, क ड ब अ असं दिलेलं आहे. म्हणजे कॅथोलिक धर्म प्रथाची दीक्षा त्यांनी पहिलं घेतली असं म्हणणं आहे. त्यानंतर कार्य सुवार्ता या वृत्तपत्राचे मुख्य संपादक होते. त्यानंतर पुणे येथे 15व्या मराठी ख्रिस्ती साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद, त्यानंतर सुबोध बायबल नवा करार ग्रंथासाठी साहित्य अकादमी राष्ट्रीय अनुवाद पुरस्कार मिळाला असं म्हणणं आहे. अचूक पर्याय निवडा विचारलाय, सुयोग्य क्रम प्रकार व्यक्त विचारलेला आहे. ओके, तर आता हे प्रश्न सगळे काय आहेत रे, ज्याला आपण म्हणतो का रे समिती आणि आयोग, समोर आपला आयोग बघायचे आहे, त्याच्या अगोदर आपण प्रश्न बघून घेतो. हे UN जैविकता परिषद COP 15 यजमान देश कोणते आहे? तर हे तर माहीत पाहिजे प्रत्येकाला. त्यावेळेसचा काय प्रश्न आहे तो 22चा, तर 22च्या प्रश्नानुसार हे माहीत पाहिजे. गट क सेवा मुख्य परिषद 2022 कर सहाय्यक, याच्यामध्ये आपल्याला काय माहिती पाहिजे खरं तर. ओके, तर कोणते आहेत रे? कॅनडा होता. UN जैविकता परिषद म्हणजे COP 15 जी आहे ती कॅनडा, हे तुम्हाला उत्तर माहिती पाहिजे होतं. ओके, नेक्स्ट बघा, <clears throat> सर्वोच्च न्यायालयाने ऑक्टोबर 2021मध्ये न्यायमूर्ती RV Raveendran समिती, आता इथं समितीवर हा एकच प्रश्न आला बघा, तसंच समित्यांवर प्रश्न कमी विचारतात. ऑक्टोबर 2021मध्ये न्यायमूर्ती RV Raveendran समिती जी आहे खालीलपैकी कोणत्या उद्देशासाठी नेमलेली आहे? कोणत्या उद्देशासाठी नेमली होती सांगा बरं. तर कुठल्या IPL spot fixing घोटाळा चौकशी नाही, आधार कार्ड धोरण निश्चिती नाही, मग कोणता रे? पॅक्सॉस प्रकरणासाठी, पेक्सॉस का रे प्रकरणासाठी चौकशी समिती आहे. नॉर्मल विचार, कुठलीही समिती विचारताना लक्षात ठेवा की ती कशा संबंधित आहे, याच्या रिलेटेड जास्त प्रश्न विचारतात. ओके, तर बघा अशा प्रकारे आपण जी काय आहे तुमच्या समित्या ज्या आहेत तर समित्या आणि आयोग, आपण आयोग समोर बघूया. तर आपल्या या ठिकाणी समित्या बघितलेल्या आहेत. तर समित्यानंतर जो काय आपल्या या सगळ्या समित्या आपण या ठिकाणी बघितल्यात. आता आपण याच्यावरल्यास खरे आयोग जे आहेत त्या संबंधित पुढच्या लेक्चरमध्ये आपण लगेच बघूया. धन्यवाद मित्रांनो.